नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्थानिक बाजार समितीत गेल्या आठवड्यापासून तुरीला 12,000 रुपये क्विंटलचा दर मिळत होता. आता मात्र अमरावतीसह विदर्भातील बहुतांश बाजारांमध्ये तुरीचे दर सरासरी 100 ते 200 रुपये क्विंटलने कमी झाले आहेत. सोमवारी 22 तारखेला अमरावती बाजार समितीत तुरीला कमीत कमी 11,000 तर जास्तीत जास्त 11,900 रुपये असा दर मिळाला. 2262 क्विंटलची आवक नोंदवण्यात आली. अमरावतीसह नागपूरच्या कळमना बाजार समितीत तुरीने 12,000 रुपयांचा पल्ला गाठला होता. आता मात्र तुरीचे दर काहीसे दबावात आले आहेत. प्रति क्विंटल सरासरी 100 ते 200 रुपयांची घट तुरीच्या दरामध्ये नोंदवण्यात आली आहे. यापुढील काळात पुन्हा तूर 12,000 रुपये क्विंटलच्या पुढे जाईल अशी शक्यता वर्तवली जात आहे. यवतमाळ बाजार समितीचा विचार करता 18 एप्रिल रोजी या बाजारात 9,000 ते 10,175 असा दर तुरीला मिळाला होता. त्यानंतर याच बाजारात दुसऱ्या दिवशी 9,000 ते 9,900 या दराने तुरीचे व्यवहार झाले. 9,200 ते 10,185 असा दर 20 एप्रिल रोजी याच बाजार समितीमध्ये तुरीला मिळाला. सोमवारी 22 तारखेला यवतमाळ बाजार समितीत 9,775 ते 11,675 या दराने तुरीचे व्यवहार झाले. तर शेतकरी मित्रांनो, असे संपूर्ण शेतमाल पिकांचे बाजारभाव जाणून घ्यायचे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.